राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी संभाजी महाराज यांच्याविषयी एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे प्रत्यक्षात संभाजी महाराज यांच्या विरोधात आव्हाडांनी केलेल्या वक्तव्याचे शिवप्रेमींमध्ये संतप्त पडसादू म्हटले या निषेधार्थ आता स्वराज्य संघटना चांगलीच आक्रमक झाली असून नाशिकच्या कार्यकर्त्यांनी थेट जितेंद्र आव्हाड यांच्या निवासस्थानी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे त्यासाठी स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते आपल्या वाहनांच्या ताफ्यासह मुंबईला रवाना झालेत जितेंद्र आव्हाड रक्त आम्हाला त्यामुळे आम्ही या ठिकाणी जात असल्याचं वक्तव्य स्वराज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गेल्या काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये विशाल गडावरच्या अतिक्रमण हटवा मोहीम पार पडली त्यानंतरच्या काळामध्ये अनेक लोकांनी चुकीच्या पद्धतीने छत्रपती संभाजीराजेंवरती टीका करण्याचा प्रयत्न केला परंतु छत्रपती संभाजीराजे व त्यांचे सर्व आम्ही मावळे आम्ही फक्त आणि फक्त अतिक्रमण हटवण्यासाठीच ती मोहीम केली होती आम्ही कुठल्याही पद्धतीचं धर्माचं राजकारण करत नाही हे त्याही वेळेस लोकांच्या लक्षात आलं होतं परंतु काल जितेंद्र आव्हाड यांनी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन छत्रपती संभाजीराजांविषयी वक्तव्य केलं आहे हे वक्तव्य फक्त आणि फक्त लव जिहादचा विषय बाजूला टाकण्यासाठी आमच्या जवळच्याच जिल्ह्यामध्ये एका ताईवरती झालेली निर्गुण हत्या तिच्यावरचं लक्ष हटवण्यासाठीच केलं व महाराष्ट्र पेटला तर त्याकडचं लक्ष विचलित होईल अशा प्रकारचं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलंय त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो या जितेंद्र आव्हाडांना एवढा पुळका येतो विशालगडावरचं अतिक्रमण हटवल्यावरती त्यांच्याच मुंबऱ्यामध्ये सुद्धा अतिरेकी कारवाया झालेल्या आहेत त्यांच्या मुंबऱ्यामध्ये देखील अतिरेकी सापडलेले आहेत अनेक प्रकारचे अतिक्रमण तिथून दिसून येतात त्यावेळेस जितेंद्र आव्हाड नेमके कुठे गेलेले असतात आम्ही काल परवा शरद पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की त्यांनी कारवाई शंभर टक्के जितेंद्र आव्हाड यांच्यावरती केलीच पाहिजे तुम्ही छत्रपतींचं रक्त तपासण्या बोलतात ना आज तुमचंच रक्त तपासण्यासाठी प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नाशिक भूमी अशा भूमीतलं तुम्ही जन्माला आलेले आणि तुम्ही जर छत्रपतींवर बोलत असाल तर तुमचं रक्त तपासण्यासाठी आम्ही तुमच्या घरी येतोय जर सरकारमध्ये दम असेल जर जितेंद्र आवडमध्ये दम असेल तर छत्रपतींच्या मावळ्यांना त्यांनी थांबवून दाखवाव कार्यकर्त्यांनी जितेंद्र आफाड यांच्या बॅनरचा निषेध केला काही वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला तडा गेलाय एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना कमरेचं सोडून डोक्याला बांधण्याचे प्रकार घडत आहेत इनमिन राजकारणात आलेले टपोरी स्वयंघोषित नेत्यांनी विरोधकांच्या अनुभवाचा वयाचा बुलाहिजा न राखता टीका करण्याचा प्रयत्न चालविलाय विशेषतः सत्ताधारी पक्षात असलेले बरेच नाग दिसून येत आहेत सकाळ सायंकाळ इथल्या जनतेला यांचे अकरा तळलेले चेहरे पाहावे लागत आहेत धंदेवाईक राजकारण्यांमुळे इथली राजकीय संस्कृती बिघडली आहे प्रतिनिधी गुड्डू शेख न्यूज नाशिक